नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे शिवाची परीक्षा. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. सन एकोणीसशे सत्याहत्तर साली महाराष्ट्रात घडलेली ही घटना. महाराष्ट्रातील एका दुर्गम गावाच्या सीमेवर एक उंच गड होता. या गडावर असलेले एक प्राचीन शिवमंदिर गावकऱ्यांसाठी श्रद्धेचं प्रतीक होतं. पण या मंदिराशी एक गूढ आणि भयावह कहाणी जोडली गेली होती. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार Mahashivratri च्या रात्री या गडावर काहीतरी अघोर घटना घडते. अनेक वर्षापूर्वी काही जणांनी तिथे रात्र घालवायचा प्रयत्न केला होता, पण ते पुन्हा गावात परतलेच नाहीत किंवा परतले तरी त्यांची अवस्था फार विचित्र होती. काहींना तर बोलता येत नव्हतं, तर काही जण कायमच्या तापाने व्यथित होते, तर काही जण तर पूर्ण वेडे झाले होते. गावकऱ्यांनी भीतीपोटी रात्रीच्या वेळी तिथे जाणं सोडलं. गडावरचं ते मंदिर आता निर्जन आणि विस्मरणात गेलं होतं. त्याच गावात राहणारा माधव हा महादेवाचा अनन्य निस्सीम भक्त होता. त्याचं बालपण गरिबीत गेलं होतं, पण त्याने नेहमीच भगवान Shankar आवर अढळ श्रद्धा ठेवली होती. त्याच्या घरच्यांनी सांगितलं होतं की त्याचं जन्म नक्षत्र रुद्राक्षी संबंधित आहे, त्यामुळे त्याला महादेवाचं विशेष वरदान आहे. माधव लहानपणापासूनच Mahashivratri च्या दिवशी गावातील मंदिरात रात्रभर जागर करायचा. त्याचं मन हे पूर्ण भक्तीने भारावलेलं होतं. त्याने अनेक शिवपुराण कथा ऐकल्या होत्या, जिथे भक्तांची परीक्षा घेतली जाते. पण त्याला वाटायचं की त्याला स्वतःला अशी परीक्षा द्यायची आहे जिथे तो आपली श्रद्धा सिद्ध करू शकेल. त्यावर्षी Mahashivratri च्या आधी काही दिवस माधवने ठरवलं की यावेळी मी गावातील मंदिरात नव्हे तर त्या गडावरील प्राचीन मंदिरात पूजा करीन. गावकरी हे ऐकताच हबकले आणि गावात एकच चर्चा सुरू झाली. माधव वेडा झालाय, तो स्वतःच्या जीवाशी खेळतोय. गावातील एका ज्येष्ठ व्यक्तीने त्याला सावध केलं.
माधवा, तिथे काहीतरी आहे. आम्ही कित्येक वर्ष तिथे गेलो नाही. तुला जगायचं नाहीये का?
पण माधव न डगमगता म्हणाला,
Mahadev असतील तिथे कसली भीती? माझी श्रद्धा खरी असेल तर तेच माझं रक्षण करतील.
अखेर कुणीही त्याला थांबवू शकले नाही. Mahashivratri च्या रात्री माधवाने पूजेचे सर्व सामान घेतले आणि एकट्याने गडावर जाण्यास सुरुवात केली. गड उंच होता, जंगलाने वेढलेला. गडाकडे जाणारा मार्ग हा गडद अंधारात हरवलेला होता. जंगलातील साप, वटवाघळं आणि रातकिड्यांचे आवाज त्याच्या सभोवताली होते. जसे तो वर चढत गेला तसे वातावरण अधिकच गूढ होत गेले. त्याला सतत असंच वाटत होतं की कुणीतरी त्याचं निरीक्षण करतंय. झाडांमध्ये काही हालचाली जाणवत होती, पण कोण होतं ते दिसत नव्हतं. त्याने मन शांत केलं आणि जप सुरू ठेवला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अखेर रात्री एक वाजता तो मंदिराजवळ पोहोचला. प्राचीन शिवमंदिर आता संपूर्ण अंधारात उभं होतं. माधव मंदिराच्या गाभाऱ्यात गेला. तो पूर्ण शांत होता, इतकं की त्याला स्वतःच्या श्वासाचाही आवाज मोठा वाटत होता. त्याने समोर पाहिलं, जुने प्राचीन असलेले मंदिर दिसत होतं. मंदिराच्या गाभाऱ्यात एक मोठं काजळकाळ्या दगडाचं शिवलिंग होतं. त्याने पूजा सुरू केली. धूप लावला, दीप प्रज्वलित केला आणि मंत्रजप सुरू केला. त्या शिवमंदिरात तो एकटाच होता. पण अचानक त्याला कुठून तरी पावलांचा आवाज ऐकू यायला लागला. त्याने पूजा सुरू केली. त्याला वाटलं की हा त्याचा भ्रम असावा, पण आवाज अधिक स्पष्ट होत गेला. त्याने मागे वळून पाहिलं तर काहीच नव्हतं. मग पुन्हा त्याच्या काळजाचा ठोका चुकला. हळूहळू त्याने मंदिराच्या बाहेर पाहिलं आणि त्याच्या श्वासाचा वेग अचानक वाढला. मंदिराच्या उंबरठ्यावर एक उंच काळ्या वस्त्रातली आकृती उभी होती. ती आकृती हळूहळू मंदिराच्या दिशेने येत होती. ती आकृती माणसासारखी जरी दिसत असली तरी तिचा चेहरा मात्र अस्पष्ट होता. शरीर अस्पष्ट होतं, जणू धुक्यातून बनवलेलं होतं. त्याचे पाय जमिनीला टेकत नव्हते. माधव घाबरला, पण मागे हटला नाही. त्याने जोरात महादेवाचा जप सुरू केला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. क्षणातच मंदिरात एक प्रखर प्रकाश चमकला. त्या प्रकाशात ती आकृती अधिकच स्पष्ट दिसली आणि अचानक ती गायब झाली. माधवला त्या क्षणी त्याच्या मनात एक स्फटिकासारखा स्वच्छ आवाज ऐकू आला.
श्रद्धा असेल तर भय नाही.
हा आवाज इतका सशक्त होता की त्याच्या मनातील सगळी भीती एका क्षणात नाहीशी झाली. त्याने डोळे उघडले. मंदिर आता शांत होतं. त्या आकृतीचं अस्तित्वही राहिलं नव्हतं. माधवने पुन्हा महादेवाची प्रार्थना केली आणि सूर्योदय होताच तो गावात परतला. जेव्हा तो गावात परतला तेव्हा संपूर्ण गाव त्याला पाहून आश्चर्यचकित झालं. सर्वांना वाटलं की तो परत येणारच नाही. त्याने संपूर्ण रात्रीचा अनुभव गावकऱ्यांना सांगितला आणि त्यानंतर त्या गडाची भीती गावकऱ्यांच्या मनातून हळूहळू कमी झाली. त्या दिवसानंतर माधव दरवर्षी Mahashivratri च्या रात्री गडावर जाऊन एकट्याने पूजा करतो. गावकरी आजही सांगतात, तो फक्त भक्त नव्हताच, तो स्वतः शिवाची परीक्षा देऊन आला होता आणि Mahadev हे त्याच्या सोबतच होते. त्या मंदिरात अजूनही कोणीही रात्रीच्या वेळी जात नाही. किंवा विश्वास असो किंवा संशय, त्या गडावर काहीतरी अदृश्य शक्ती अजूनही वावरते. हर हर Mahadev. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर या कथेला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.